अनंत गरजेद्या ताईचे ती फोन केले संकेत यांनी फोन केले ते पण रोज ताईं बरोबरच असतात आदरणीय ताईच्या बरोबर आणि बाबा ड्रायव्हर का फोन आहे ते बी त्यांच्या बरोबरच असतात त्यांनी बी ला फोन लावले लोणीला फोन लावले

एक सुद्धा वंदरी समाजाचा माणूस मी मरून नाही दिला त्याच्यासाठी झगडलो गेलो इतका सुंदर आहे विचारा मला अर्ध्या रात्रीचा ट्रान्सपोर्टच्या बिझनेस मध्ये मेजर आमचे वंदारी समाजाचे पोर ऐकलं नाही करते अहो मलाच फोन करते मीच जातो कुठले काय काय तर आमचे आता काय जरा रगेलच येत ना आमचे लोक <laughs> उसके साथ वड़ा चार उनके पर एक गाड़ी गया दोन गाड़ी गया तीन गाड़ी गया ये क्या था और महेंद्र तांता आप सुनोगे तो नागेश्वरे तारमोले नागेश्वरे तारमोले जप रहे हैं अलवस्स उसने कहा कि नागेश्वरे तारमोले वंदने समाज चरमोले

माझ्याबरोबर तू असं मागायला पाहिजे होत माझ्या बरोबर मी अतिशय प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर मी कधी माझी सिनियरिटी दाखवली नाही मी नम्रपणे तुम्ही जसं म्हणाल तसं केलं आजपर्यंत आणि तुमच्यासाठी लोकसभेला तर काम केलंच माझा अपमान होईल समाजाला उलट मिळवा हे अजिबात नाही बीड जिल्ह्यात तुम्हाला कुठेही काळे झेंडे काय भडके दाखवले आजची मतदार तसं काही झालं नाही

सत्तर टक्के माळी समाजाचं गाव आहे संदीप तिथला सरपंच संदीप ते आहे आमच्या बाळूची मंडळी बर का किती मत पडले आमच्या समाजाचे वीस टक्के मत आहेत फक्त मराठ्यांचे किती मत पडले आपले टोटल किती पडले अकराशे आपल्याला आम्हाला फक्त शिरी गावाकड साडेआठशे मत मला आहे दोंडे साहेबांना तीनशे मत आहेत जिथ सत्तर टक्के माळी समाज आहे मराठा समाज वीस टक्के नवोदर दहा टक्के तिथं साडेआठशे <laughs> सतत तुम्ही मानले हा देवेंद्र फडणवीस चा उमेदवार देवेंद्र फडणवीस आयडिया तुमची अशी होती तुमचे मत काढून घ्यायचे आणि मराठ्याच्या लोकांनी मला जे अडण विचारून दऱ्याला टाका पाड म्हणजे मी हे कुठून मोकळा अस झालं नाही मी तिकडे मी मोकळा नाही झालो संबंधित माझे माझे दोन सांगणार समाज आहे माझे तीन तीन हजार लिटर दूध असलेले हे तिकडे वळ तीन तीन हजार लिटर दूध असलेले काही चेअरमॅन आहेत माझ्या आणि त्यांनी मात्र नाही दिले